नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या या चॅनेलवर आज आपण शब्दांच्या जातीचा संपूर्ण अभ्यास करणार आहोत. शब्दांच्या जाती म्हणजे जाती म्हणजे जसं माणसांच्या जाती असतात तशा शब्दांच्या जाती नसतात. शब्दांच्या जाती म्हणजे शब्दांचे कार्य, म्हणजे शब्द म्हणजे शब्दांपासून वाक्य बनते. जे आपण बोलतोय भाषा, ती भाषा वाक्यापासून बनली आहे आणि वाक्य शब्दांपासून बनले आहेत आणि शब्द जे आहेत ते अक्षरांपासून, अर्थपूर्ण अक्षरांच्या समूहाने शब्द बनलेले आहे. पण ह्या शब्दामध्ये जे वाक्याचं स्थान आहे त्यावरून त्याचं कार्य ठरते आणि ते कार्य म्हणजे शब्दाची जात. आलं लक्षात? तर ह्या जातीचा, शब्दांच्या जातीचा आज आपण अभ्यास करणार आहोत. शब्दांच्या एकूण जाती आठ आहेत. त्यातल्या चार ज्या आहेत त्या विकारी आहेत आणि चार उरलेल्या चार आहेत त्या अविकारी आहेत. म्हणजे शब्दांच्या एकूण जाती किती आहेत? आठ आहेत. त्यातल्या मी तुम्हाला सांगितल्या चार आहेत त्या विकारी आहेत आणि उरलेल्या चार आहेत त्या अविकारी आहेत. आता विकारी आणि अविकारी याचा अर्थ काय? विकार म्हणजे त्याच्यामध्ये बदल होतो. विकार या शब्दाचाच अर्थ काय होतो? बदल होणे. आलं लक्षात? आणि अविकारी म्हणजे ज्यांच्यामध्ये काहीही झालं तरी बदल होत नाही. मग बदल होतो म्हणजे काय होतं? तर लिंग बदललं, शब्द जो शब्द आहे त्या शब्दाचं लिंग बदललं. लिंग म्हणजे लिंग तीन प्रकारचे असतात, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. मग लिंग पुल्लिंगचं स्त्रीलिंग झालं किंवा स्त्रीलिंगचं पुल्लिंग झालं, नपुसकलिंग झालं की काय होतं, त्याला विकार लागतो. म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं? बदल होतो. आलं लक्षात? विभक्ती बदलली. विभक्ती म्हणजे विभक्ती आठ आहेत, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन, अशा आठ विभक्ती आहेत. ती विभक्ती बदलली की सुद्धा शब्दाचे काय होतं? शब्दाला विकार होतो, म्हणजे शब्दाची काय होते? जात बदलते. आलं लक्षात? म्हणजे तसंच अविकारीमध्ये काय होतं? लिंग बदले बदललं, वचन बदललं. वचन सांगते तुम्हाला, वचन दोन असतात, एक एक वचन आणि एक अनेक वचन. म्हणजे लिंग बदललं, वचन बदललं किंवा विभक्ती बदलली तरी ज्याच्यामध्ये बदल होत नाही ते अविकारी, त्यांना अव्यय असं सुद्धा म्हणतात. अविकारी आहे त्यांना अव्यय असं सुद्धा म्हणतात. आणि जे विकारी आहे त्यांना सव्यय. स म्हणजे असणे, स या अक्षराचा अर्थ काय? असणे, आणि अ या अक्षराचा अर्थ आहे नसणे. आलं लक्षात? विकारी म्हणजे सव्यय, अविकारी म्हणजे अव्यय. तर लिंग, वचन आणि विभक्ती यांच्याप्रमाणे बदल होतो ते अव्यय, सव्यय, विकारी. लिंग, वचन आणि विभक्ती हे बदललं की ह्यांच्यामध्ये बदल होतो आणि अविकारीमध्ये बदल होत नाही. लिंग, वचन किंवा विभक्ती काहीही बदललं तरी बदल होत नाही, म्हणजे अव्यय. बदल होत नाही आणि बदल होतो. आलं लक्षात? मग हे कोणते आहे? <coughs> हे विकारी जे आहे ते कोणते आहेत? हे अविकारी जे आहे ते कोणते आहे? तुम्हाला मी सगळं सांगते. नंबर एक नाम, दुसरं आहे सर्वनाम, तिसरं आहे विशेषण आणि चौथं आहे क्रियापद. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. हे नाम जे आहे ते लिंग, वचन, विभक्ती बदलली की नामामध्ये बदल होतो. म्हणजे उदाहरणार्थ समजा नाव घेतलं मी अशोक. अशोक हा मुलगा आहे, त्याच्याऐवजी मी अनिता म्हटलं, अनिता ही मुलगी आहे. आलं लक्षात? म्हणजे त्याच्याप्रमाणे काय होतं, नाम बदललं की त्याच्यामध्ये बदल होतो. अशोक हा चांगला मुलगा आहे, अनिता ही चांगली मुलगी आहे. म्हणजे चांगलाच्या इथे काय झालं? चांगली झालं, म्हणजे बदल झाला. सर्वनाम म्हणजे तो, ती, ते, हा, ही, हे. सर्वनामचा अर्थ काय होतो? नाम, नाम आधी सांगते तुम्हाला. नाम जे आहे ते तीन प्रकारचे आहेत. एक सामान्य नाम म्हणजे ज्याच्यामध्ये संपूर्ण जातीचा उल्लेख होतो. संपूर्ण जात म्हणजे काय? समजा कुत्रा, माणूस, झाडं, अशी मी संपूर्ण जातीचा उल्लेख केला, ते सामान्य नाम. मग दुसरं कोणतं नाम आहे? विशेष नाम आहे. विशेष नाम म्हणजे काय? तर त्या व्यक्तीचा किंवा त्या प्राणी, म्हणजे नाम म्हणजे काय फक्त व्यक्तीचं किंवा प्राण्याचं नाही, ते कोणाचंही असेल, एखाद्या प्रसंगाचं सुद्धा नाव असू शकतं, शहराचं सुद्धा, म्हणजे मृत किंवा अमृत अशा कोणत्याही याचं नाव जे ठेवलेलं असतं त्याला नाम असं म्हणतात. असं नाही की व्यक्ती किंवा जिवंत सजीव असं काही नाही, कोणाच्याही नावाला नाव असं, शहर असेल, काही असेल, खडू आहे, हे सुद्धा हे काय नाम आहे. आलं लक्षात? मग सामान्य नाम म्हणजे संपूर्ण त्यांच्या जातीचा उल्लेख. तर मग विशेष नाम, विशेष नाम म्हणजे अगदी त्याचंच नाव. म्हणजे तुम्ही कुत्रा म्हटलं तर कुत्रा ही सामान्य नाम झालं, परंतु मी जर म्हटलं मोती कुत्रा तर ते एकाचच नाव झालं. म्हणजे विशेष नाम हे नेहमी एकवचनी असते, हेही लक्षात ठेवा. आणि सामान्य नाम हे नेहमी अनेक वचनी असते, कारण संपूर्ण जातीचा उल्लेख होतो. मुलगा ही संपूर्ण काय झाली, जात आहे, मग ती सामान्य जात. तर मी मुलाचं नाव घेतलं एखादा अमेय, तर तो एकच मुलगा होतो, मग ते विशेष नाम. मग नामाचा तिसरा प्रकार कोणता आहे? तर भाववाचक नाम. ह्याच्यामधून भाव व्यक्त होतात. भाव म्हणजे काय? त्याचे गुण, त्याचे धर्म. म्हणजे साखर गोड आहे, कारलं कडू आहे, हे त्यांचे काय झाले, हे त्यांचे गुणधर्म आहे.
म्हणजे भाववाचक नाममध्ये त्यांची स्वभाव वैशिष्ट्ये, त्यांचे गुण दाखवले जातात. म्हणजे जे डोळ्यांनी वस्तू दिसत नाही, ज्याचं नाव घेतो गोड कडू, हे डोळ्यांनी दिसत नाही, ते आपल्याला अनुभवता येते. आलं लक्षात? तर हे गोड कडू, चांगलं, शहाणा, हुशार, हे झाली भाववाचक नामे झाली. आलं लक्षात? म्हणजे नामाचे तीन प्रकार तुम्हाला मी सांगितले. आलं लक्षात? कोणतं सांगितलं? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. ओके. पुढचा आहे प्रकार सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? तर नामाऐवजी जो शब्द येतो. नामाऐवजी म्हणजे म्हणजे आपण प्रत्येक वेळी एखाद्याचे आपण नाव घेतो आहे. सीता ही मुलगी आहे, सीता आठवीत शिकत आहे, सीताला शाळा आवडते, सीताला खेळायला आवडते, असं सारखं सीता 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 न म्हणता मग आपण ती म्हणतो, ही म्हणतो, तिला म्हणतो. म्हणजे सीता ही मुलगी आहे, ती खूप शहाणी आहे, तिला शाळा आवडते, तिला अभ्यास करायला आवडतो. म्हणजे हे जे ती, तिला हे सर्वनाम आहे. म्हणजे नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. हे झालं सर्वनाम. तर विशेषण म्हणजे काय? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. ना म्हणजे सीता हुशार मुलगी आहे, तर सीता हे नाम झालं, तर हुशार हे काय झालं? विशेषण झालं. आलं का लक्षात? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. तर मग क्रियापद कशाला म्हणतात? जो वाक्याच्या शेवटी येतो, जो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो, जो क्रियावाचक शब्द असतो, ज्याच्यातून आपल्याला क्रिया दिसते, त्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. क्रियावाचक शब्दाला ज्याच्यातून आपल्याला क्रिया कळते, म्हणजे तो लिहितोय, बसतोय, उठतोय, झोपला आहे, ह्या सर्व क्रिया ज्या शब्दातून कळतात त्याला क्रियापद असे म्हणतात. तो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो. वाक्याच्या मराठी भाषेमध्ये क्रियापद हे वाक्याच्या शेवटी असते. तर तुम्हाला हे चारी कळले असतील. हे विकारी शब्द आहेत आणि यांना शब्दांच्या जाती म्हणतात. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. आता उरलेले पुढचे जे चार आहेत अविकारी, ते कोणते तेही तुम्हाला सांगते. पहिलं घेऊया आपण क्रियाविशेषण. आता क्रियाविशेषण हे अव्यय आहे. अव्यय म्हणजे त्याला विकार होत नाही, लिंगवचन विभक्तीप्रमाणे बदलत नाही. पण कधी कधी क्रियाविशेषणच असते फक्त, आणि कधी कधी क्रियाविशेषण अव्यय पण असते, आपल्याला ते ओळखता यायला लागते. म्हणजे काय, मी त्याचं तुम्हाला एक आधी उदाहरण देते बघा. मी सांगितलं तर समजा सीता, सीता हळू चालते, सीता हळू चालते, हा हे एक वाक्य घेतलंय. आता ह्याच्यामध्ये क्रियाविशेषण म्हणजे काय, तर क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण म्हणतात. आता हळू हा क्रियाविशेषण आहे, समजलं तुम्हाला. सीता हळू चालते, चालते या शब्दाबद्दल विशेष माहिती देणारा म्हणजे क्रियाविशेषण म्हणजे काय, तर क्रियेबद्दल विशेष माहिती देणारा शब्द. मग चालते या शब्दाबद्दल विशेष माहिती कोणी दिली आहे, हळू या शब्दाने दिली आहे. मग हळू हे काय आहे, क्रियाविशेषण आहे. तर मी सीताच्या ऐवजी मी राम लिहिलं, राम हळू चालतो.
म्हणजे स्त्रीलिंगाचं पुल्लिंग झालं, हळू बदललं का? हळू तेच राहिलं. मुले, आता मी अनेक वचन घेतलं, मुले हळू चालतात. बघा मी वचन बदललंय इथे, इथे इथे एक वचन आहे, इथे अनेक, हळू हळूच राहिलं, क्रियाविशेषण बदललं नाही. म्हणजे हळू हे क्रियाविशेषण अव्यय आहे. आलं लक्षात? आता ह्याच्यातलंच मी क्रियाविशेषण फक्त तुम्हाला सांगते. सीताच नाव घेते मी, नाव बदलत नाही. सीता, सीता गोड गाते किंवा सीता छान गाते. आलं लक्षात? सीता गोड गाते किंवा सीता छान गाते ह्याच्याबद्दल माहिती. हा, आता इथे मी गोड नाही घेत, गोड चांगले घेते, म्हणजे कसं बदलते ते सगळं. सीता चांगली गाते, सीता चांगली गाते. आता सीताच्या ऐवजी राम घेऊया. राम चांगलीच्या ऐवजी आता चांगला आलं, चांगला गातो. सर्व मुले, सर्व मुले चांगली, म्हणजे हे चांगली चांगलं ह्याच्यामध्ये काय झालंय, बदल झालेला आहे. म्हणजे हेही क्रि-, गाते ह्या शब्दाबद्दल विशेष माहिती दिली आहे. चांगली या शब्दाने चांगली, चांगला, चांगलीचा चांगला झाला, म्हणजे लिंग बदलल्यावर क्रियाविशेषण बदललं, ह्याला म्हणतात फक्त क्रियाविशेषण. अव्ययामध्ये बदल होत नाही. जसं मगाशी तुम्हाला मी हळू सांगितलं, ते हळू क्रियाविशेषण अव्यय होतं आणि हे चांगला जे आहे ते नुसतंच क्रियाविशेषण आहे, हा लक्षात ठेवायचं परीक्षेला आलं तर. दुसरा प्रकार आहे पुढचा, हा पाचवा प्रकार झाला. त्याच्यानंतर तुम्हाला मी सहावा प्रकार सांगते, शब्दयोगी, शब्दयोगी अव्यय. आता शब्दयोगी अव्यय म्हणजे काय ते पाहूया आपण. शब्दयोगी अव्यय म्हणजे शब्दाला लागून आलेला जो शब्द असतो, प्रत्यय असते, त्याला शब्दयोगी अव्यय म्हणतात. म्हणजे आता झाड लिहिलंय मी, पण झाडाखाली, मग आता खाली ही काय आहे, शब्दयोगी अव्यय आहे. किंवा झाडाने, किंवा कोणत्याही मुलाचं नाव घेतलं, मुलाने, तन्मयीने, तन्मयला, तर ते ला, ने, शी हे जे आहे त्याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. म्हणजे शब्दाला जोडून आलेलं जे अव्यय असते त्याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. पुढचं आहे उभयान्वयी अव्यय. आता उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, तर उभयान्वयी अव्यय म्हणजे दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जो शब्द जोडतो. उदाहरणार्थ आणि, पण, परंतु, व, किंवा, शिवाय हे जे शब्द आहेत हे दोन वाक्यांना जोडतात किंवा दोन शब्दांना जोडतात. राम आणि सीता, तू आणि मी, आम्ही सगळे तिकडे गेलो पण तिकडे आम्हाला, अ, राहायला जागाच नव्हती. म्हणजे पण, पण ह्या शब्दाने दोन वाक्य जोडली. राम आणि सीता आणि ह्या शब्दाने दोन शब्द जोडले. म्हणजे दोन शब्दांना जोडणाऱ्या किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. शेवटचा आहे केवल प्रयोगी अव्यय.
केवल प्रयोगी अव्ययला उद्गारवाचक अव्यय असं सुद्धा म्हणतात. कारण केवल प्रयोगी म्हणजे काय, तर ज्यावेळी भावना उत्कट होतात आणि त्या उत्कटतेने आपण काय करतो, एखादा उद्गार शब्द जेव्हा आपल्या तोंडातून बाहेर येतो त्यावेळी त्याला केवल प्रयोगी अव्यय किंवा उद्गारवाचक अव्यय असे म्हणतात. म्हणजे आहा हा किती सुंदर आहे हे जंगल, किंवा आहा किती सुंदर आहे हे फूल, किंवा शी, अरे रे, बापरे, हे शब्द सगळे केवल प्रयोगी अव्ययमध्ये येतात. तर ह्या झाल्या आठ शब्दांच्या जाती. मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या आणि तुम्हाला समजेल अशा शब्दामध्ये सांगायचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा आवडला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.